ही खूप महत्वाची आहे त्याच्यामुळे त्यांच्याकडून ऑफिशियल स्टेटमेंट येईल थोड्या वेळाने एक ऑफिशियल स्टेटमेंट आणि पोलिसचं स्टेटमेंट आल्यावर बोलणं जास्ती सही तुम्ही संवाद साधला फोनवरून कुणाशी आणि काय नेमकं सेफ अली खान सध्या कुठे सेफ आहेत काय नाही अर्थ सेफ हे अली खान हे सेफ आहेत हॉस्पिटलमध्ये पण मला असं त्यांच्या फॅमिलीचं ऑफिशियल स्टेटमेंट आणि पोलिसचं ऑफिशियल स्टेटमेंट आपण वाट बघूया असं मला यातलं काहीच माहिती नाही नाही मला काहीच माहिती नाहीये त्याच्यामुळे ऑफिशियल स्टेटमेंट पोलिसचं आणि त्यांच्या फॅमिलीकडून काहीच मला माहिती नाही पण बाकीचे सगळेजण सुरक्षित आहेत घरामध्ये काय बोलणं झालं तुमचं म्हणजे मला खूप कमी माहिती आहे त्याच्यामुळे उगाच काहीतरी चुकीची माहिती बाहेर देण्यात संयुक्तिक राहणार नाही पण मला असं वाटतं त्यांच्या फॅमिलीचं आणि पोलीसचं ऑफिशियल स्टेटमेंट येऊ द्या घटनेकडे कसं पाहता हे चिंताजनक स्टेटमेंट असणारच ना कुणाच्याही घरावर असा हल्ला झाला तर साजिक असावं म्हणजे माझा मला काही माहिती नाही त्याचे डिटेल्स पण असावंच या घटनेसंदर्भात स्वतः तुम्ही गृहमंत्र्यांची अर्थात बघूया ना ऑफिशियल स्टेटमेंट येऊ द्या फॅमिलीचा पण आणि पोलीसचं मग बघूया तुम्ही आता कुणाशी संवाद साधला त्यांनी काही अजून डिटेल दिलेत का नाही सदानंद मी सदानंद सोळेंशी बोलत होते सदानंद सोळे मध्ये आहेत तुम्हाला कुटुंबियांशी बोललात तुम्ही सेवा काय सत्या जाणंद आणि मी दानंदशी फोनवर बोलला ठीक आहे थँक्यू